ते बारसकरांची गाडी पैठणमध्ये जाळली आता आंदोलन पंढरपूर पंढरपूरमध्ये सॉरी बारसकरांची बारसकर महाराज तुमच्या विरोधात गेले, त्यांनी प्रेस घेतली होती त्यांची गाडी.
कोण कोणी नाही नाही ते मला माहिती नाही, माझी बैठक चालू होती, उगाच काय त्यात काही असं स्टंट फंट कोणाचा.
डॉक्टरांच्या तोंडाला काळं फासलं, ही घटना झाली, याच्याकडे कसं बघता?
ते आता कसं बघता म्हणजे त्या टायमाला तेच उत्तर दिलं. कसं बघता म्हणजे काय, आम्ही काय वेगळे थोडेच आहेत काय, आम्ही थोडेच काही समर्थन करतो कोणाचं, असं नाही ना. काही ज्या गोष्टीबद्दल माहितच नाही त्याच्याबद्दल काय बोलावं. जे गोष्ट मी बैठकीत वरी आता तुमच्या तोंडातून ऐकलंय की कुठं काय झालंय, पण ते आपण नाही समर्थन करत असल्या गोष्टी. आपल्याला काय भेटायचं आपण समोर भेटत असतो. आपण मागच्या वेळेस तेच सांगितलं होतं, आपल्या तसल्या लुचाडपणा लपडपणा नसतं, ते आपल्या अवलादीला रक्ताला शिकलेलंच नाही. मागून काडी करण, याच्या वाटा जाय त्याच्या वाटा जाय, ज्याला ज्याला माया वाटा जायचं ते जा, मी माझा शांत आहे. तुम्हाला मला काय बदनाम करायचं करा, काय जे करायचं ते करा, मा मी बदला घेत नाही कवा. हा, मी शिष्य असल्यासारखं बघतो वारकऱ्यांचा, जेवढा प्रयत्न होईल माझ्या तेवढा. तुम्हाला काय शितोडे उडायचे माझ्यावर उडा, मी माझा शांत आहे. मी ना कोणाला उत्तर देतो, ना मी कोणाला कर म्हणतो, ना कोणी केलं तर त्याचं समर्थन सुद्धा आपण करत नाही, मग विरोधक असला तरी बी. हा, आपण असल्या घटनेचं समर्थन करत नाही. ते वाईट केलं, ज्या त्याची नियत तसली होती ते वागलं, आपण तसंच वागलं, त्याच्यात आपल्यात काय फरक आहे मग, त्याच्यात आपल्यात काय फरक आहे? ते आपण समर्थनच करू शकत नाही. काय झालंय काय नाही ते तर मला माहित नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.